नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Revision चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये 2023मध्ये झालेल्या तलाठी भरतीच्या सर्व 57 शिफ्ट्समधील GK प्रश्नांचा सराव घेणार आहोत. हे सर्व प्रश्न TCS पॅटर्ननुसार 2025मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरतील. MPSC Revision चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पूर्ण 1425 प्रश्नांचा तुम्हाला सराव करता येईल. आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोण मुख्य माहिती आयुक्त आणि इतर माहिती आयुक्तांची निवड करणाऱ्या समितीत समाविष्ट असतात? भारताचे पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधानांनी नामनिर्देशित केलेला एक केंद्रीय कॅबिनेट मंत्री. तर आपलं ऑप्शन आहे 1, 3 आणि 4, 1, 2 आणि 4, 2, 3 आणि 4 आणि शेवटचं ऑप्शन 1, 2 आणि 3. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1, 3, 4, म्हणजेच भारताचे पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधानांनी नामनिर्देशित केलेला एक केंद्रीय कॅबिनेट मंत्री. प्रश्न क्रमांक 2, थारचे वाळवंट हे खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेच्या पश्चिमेकडे आहे? तर आपलं उत्तर आहे पूर्वघाट. प्रश्न क्रमांक 3, किण्व हा कोणत्या प्रकारचा सूक्ष्मजीव आहे? जीवाणू, कवक, परजीवी आणि विषाणू. तर किण्व हा कवक या प्रकारचा सूक्ष्मजीव आहे, ऑप्शन क्रमांक 2. 1919मध्ये रौलेट कायदा मंजूर झाला तेव्हा खालीलपैकी कोण भारताचे व्हॉइसरॉय होते? ऑप्शन आहेत लॉर्ड चेम्सफोर्ड, दुसरा लॉर्ड हार्डिंग, दुसरा लॉर्ड मिंटो आणि लॉर्ड रीडिंग. तर आपलं उत्तर आहे लॉर्ड चेम्सफोर्ड. प्रश्न क्रमांक 5, 5 जुलै सॉरी जुलै 2022मध्ये खालीलपैकी कोणत्या शहराने भारतातील पहिले ई वेस्ट इको पार्क उभारले? ऑप्शन आहेत दिल्ली, कोलकाता, गुरुग्राम आणि गाझियाबाद. तर आपलं उत्तर आहे दिल्ली. डॅश डॅशमध्ये पुरुषांना राष्ट्रीय प्रचारक म्हणून भारताच्या सेवेत स्वतःला झोकून देण्याचे प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने आणि सर्व घटनात्मक मार्गांनी भारतीय जनतेच्या राष्ट्रीय हिताचा प्रचार करण्यासाठी भारत सेवक समाजाची स्थापना करण्यात आली होती. ऑप्शन आहेत 1917, 1900, 1905 आणि 1885. तर आपलं उत्तर आहे 1905, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणती योग्य जुळणी आहे? केशवचंद्र सेन भारतीय ब्राह्मो समाज, दयानंद सरस्वती प्रार्थना समाज, देवेंद्र टागोर आदी ब्राह्मो समाज आणि महात्मा ज्योतिबा फुले सत्यशोधक समाज. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, महात्मा ज्योतिबा फुले सत्यशोधक समाज. प्रश्न क्रमांक 8, एप्रिल 2023मध्ये नाथुलाजवळ हिमस्खलन झाले डॅशडॅशपैकी खालील कोणत्या भारतीय राज्यात झाले आहे? तर ऑप्शन आहेत उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि सिक्कीम. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सिक्कीम. प्रश्न क्रमांक 9, मार्च 2023मध्ये गुरुग्राम, हरियाणा येथे कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने आयोजित केलेल्या G20च्या पहिल्या भ्रष्टाचार विरोधी कार्यगट बैठकीचे उद्घाटन खालीलपैकी कोणी केले? गिरिराज सिंह, कैलाश चौधरी, डॉक्टर जितेंद्र सिंह, पशुपती कुमार पारस. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर जितेंद्र सिंह. प्रश्न क्रमांक 10, सुक्रोजला सहसा डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. तर आपले ऑप्शन आहेत पेप्टाईड, मीठ, ग्लुकोज आणि साखर. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, साखर. प्रश्न क्रमांक 11, डॅश डॅशमध्ये अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झाली. ऑप्शन आहेत 1918, 1916, 1920 आणि 1914. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1920. प्रश्न क्रमांक 12, 1884मध्ये पुण्यात बाळ गंगाधर टिळक यांच्यासह खालीलपैकी कोणी डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापना केली? ऑप्शन आहेत केशवचंद्र सेन, गोपाळकृष्ण गोखले, गोपाळ गणेश आगरकर आणि दादाभाई नौरोजी. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक 13, भ्रष्टाचार रोखण्यासाठी जागरूक नागरिक आणि माहितीची पारदर्शकता अत्यावश्यक आहे असे RTI अधिनियमाच्या कोणत्या भागामध्ये म्हटले आहे? ऑप्शन आहेत कलम क्रमांक 3, कलम क्रमांक 1, कलम क्रमांक 2, RTI अधिनियमाची प्रस्तावना. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, RTI अधिनियमाची प्रस्तावना. प्रश्न क्रमांक 14, कोणती ई गव्हर्नन्स सेवा ही व्यक्तींना त्यांच्या हरवलेल्या किंवा खराब झालेल्या पासपोर्टची दुसरी प्रत मिळवण्यास, पुन्हा जारी करण्यासाठी अर्ज करण्यास सक्षम करते? ऑप्शन आहेत तालुका कार्यालय, ई हॉस्पिटल, पासपोर्ट सेवा आणि रेल्वे आरक्षण. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पासपोर्ट सेवा. प्रश्न क्रमांक 15, मित्रतायुक्त पोलिसी व्यवहाराच्या व्यापक संकल्पनेत महिलांसाठी पूर्णपणे सुरक्षित आणि सुनिश्चित वातावरण प्रदान करण्याच्या टीम्समध्ये डॅशनुसार करण्यात आली आहे. तर आपले ऑप्शन आहेत दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि हैदराबाद. आपलं उत्तर आहे प्रश्न क्रमांक 15चं आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, हैदराबाद.
प्रश्न क्रमांक 16, भारतीय निवास भारतीय सॉरी गृह निवास निवासी गृह निर्माण संस्थेच्या सफाई कर्मचाऱ्यांना कोणते मूलभूत कर्तव्य लागू होते? ऑप्शन आहे देशाचे रक्षण करणे आणि राष्ट्रसेवा करणे, वारसा आणि संस्कृतीचे संरक्षण. ऑप्शन क्रमांक 2 समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि संस्कृती संरक्षण. सॉरी, ते ऑप्शन खालीवर झाले, तेवढं समजून घ्या. ऑप्शन क्रमांक 3 उदात्त आदर्श जोपासणे आणि त्यांचे पालन करणे. ऑप्शन क्रमांक 4 सामंजस्य आणि समान बंधुत्वाच्या भावनेला प्रोत्साहन देणे. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सामंजस्य आणि समान बंधुत्वाच्या भावनेला प्रोत्साहन देणे. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणते भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य नाही? ऑप्शन आहेत सरकारचे संसदीय स्वरूप, स्वतंत्र न्याययंत्रणा, राज्यासाठी स्वतंत्र राज्यघटना आणि एकल नागरिकत्व. आपलं उत्तर आहे राज्यासाठी स्वतंत्र राज्यघटना. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलने जारी केलेल्या 2022च्या भ्रष्टाचार धारणा निर्देशांकामध्ये भारत डॅश डॅश क्रमांकावर आहे. ऑप्शन आहेत 25व्या, 82व्या, 84व्या आणि 83व्या. आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 85व्या. प्रश्न क्रमांक 19, अलकनंदा आणि भागीरथी नद्यांच्या संगमामुळे भारतातील कोणती प्रमुख नदी निर्माण झाली आहे? कृष्णा, गोदावरी, नर्मदा, गंगा. आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 गंगा. प्रश्न क्रमांक 20, बेहरामजी एम मल्लाबारी हे डॅश डॅशचे महान पारशी समाज सुधारक मानले जातात. डॅश डॅश ऑप्शन 19वे शतक, 18वे शतक, 20वे शतक आणि 21वे शतक. आपलं उत्तर आहे 19वे शतक. प्रश्न क्रमांक 21, एप्रिल 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला मेरीलिबोन क्रिकेट क्लब लंडन यांचे मानद आजीवन सदस्यत्व बहाल करण्यात आले? ऑप्शन आहेत महेंद्र धोनी आणि युवराज सिंह, महेंद्रसिंह धोनी आणि हरभजन सिंह, महेंद्रसिंह धोनी आणि वीरेंद्र सेहवाग आणि युवराज सिंह आणि वीरेंद्र सेहवाग. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 महेंद्रसिंह धोनी आणि युवराज सिंह. प्रश्न क्रमांक 22, क्रीम ऑफ टार्टर ही स्वयंपाकघरात अनेक प्रकारे उपयुक्त आहे. क्रीम ऑफ टार्टरचे रासायनिक सूत्र काय आहे? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 प्रश्न क्रमांक 23, भारत सरकारने मध्यान्ह भोजन योजना म्हणजेच मिड डे मील स्कीम कोणत्या वर्षी आरंभ केली होती? ऑप्शन आहेत 1993, 1991, 1995 आणि 1997. तर आपलं उत्तर आहे 1995, ऑप्शन क्रमांक 3. खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय भारतात आहे? ऑप्शन आहेत ब्रिक्स बँक, आंतरराष्ट्रीय सौर युती, आशियाई विकास बँक आणि राष्ट्रीय विकास बँक. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आंतरराष्ट्रीय सौर युती. आजचा शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समितीने भारतीय संविधानात भारतीय नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यावर एक नवीन भाग समाविष्ट करण्याची शिफारस केली? ऑप्शन आहेत स्वर्णसिंह समिती, मुन्नार समिती, बलवंतसिंह समिती आणि सरकारिया समिती. तर आपलं उत्तर आहे स्वर्णसिंह समिती. बलवंतसिंह समिती ही पंचायत राज विषयी आहे आणि सरकारिया समिती ही केंद्र राज्य संबंधासंबंधित आहे. तर अजून पुढच्या सिरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.